हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सध्या कडक उन्हाळा चालू आहे आणि कडक उन्हाळा म्हटलं की आपल्याला बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि उन्हाळ्यातील आपलं रुटीन कसं असावं जेणेकरून किंवा कोणत्या टिप्स फॉलो आपण केल्या पाहिजे जेणेकरून आपला उन्हाळा जो आहे तर तो अगदी सुखकारक जाईल आणि ज्या काही उन्हाळ्यामध्ये समस्या उद्भवतात तर त्या होणार नाहीत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच काही टिप्ससुद्धा सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सकाळची सुरुवात म्हणजे टिफिनपासून झालेली आहे. तर मी आता इथे सकाळचं तुम्हाला सकाळ ते दुपारपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे. तर आपल्याला म्हणजे कडक उन्हाळा म्हटलं की बऱ्याच आरोग्यासंबंधीच्या अनेक समस्या होऊ लागतात आणि या समस्या दूर करण्यासाठी आपण बरेचसे उपायसुद्धा करत असतो. आणि असाच एक खास उपाय आहे, तर तो म्हणजे अशी एक भाजी आहे जी आपण उन्हाळ्यात खाल्ली पाहिजे आणि त्यामुळे बऱ्याच समस्या दूर होतात. तर ती भाजी म्हणजे ब्रोकोली, जी आत्ता मी कट करत आहे. तर ही भाजी जी आहे तर ती अगदी फ्लावरच्या भाजीसारखी असते. दिसायलाही म्हणजे फ्लावरचा जो कलर असतो तर तो थोडासा व्हाईट पिवळसर असतो, तर हा ब्रोकोलीचा कलर जो असतो तो पूर्णपणे ग्रीन असतो. आणि मी तुम्हाला कट करण्यापासून दाखवत आहे. तर ब्रोकोलीची भाजी खरंच आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे खाल्ली तर. आणि कट करताना बघा, फ्लावरची भाजी आपण जशी कट करतो तसंच कट करायचं आहे, पण जो ब्रोकोलीचा जो ग्रीन कलर म्हणजे ग्रीन जो भाग असतो तर त्याचा तो म्हणजे कट नाही करायचा जास्त, तर खालचा जो भाग असतो तर तो तुम्ही कट करू शकतात, कारण जे आहे तो ग्रीन भाग त्याचा लवकर भुगा भुगा होतो आणि त्याच्यामुळे तोच खूप महत्त्वाचा असतो आणि तो वायासुद्धा जाऊ शकतो. तर त्याच्यामुळे कट करताना अगदी व्यवस्थित भाजी कट करायची आहे. तर उन्हाळ्यात आपण ब्रोकोलीचा आहारात समावेश केला पाहिजे आणि ब्रोकोलीचा आहारात समावेश केल्यावर शरीराला वेगवेगळे व्हिटॅमिन्स तर मिळतीलच, सोबत उन्हाळ्यात होणाऱ्या समस्यांपासूनही बचाव होतो. तर भाजी चिरण्याआधी मी भाजी आधी स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजी कट करून घ्यायची आहे.
ब्रोकोलीची भाजी ही अत्यंत पौष्टिक आणि चवीला सुद्धा टेस्टी असते, तर त्यामुळे तुम्ही टिफिनला सुद्धा सहज बनवू शकतात. तर आता मी इथे टिफिनचीच तयारी करत आहे आणि टिफिनला मी आज ब्रोकोलीची भाजी बनवणार आहे. तर ब्रोकोलीची भाजी कशी बनवायची हे तुम्हाला थोडक्यात मी रेसिपीसुद्धा शेअर करते. कारण काय होतं ना, ब्रोकोलीची भाजी आपण बऱ्याच भाज्या खातो, पण ब्रोकोलीची भाजी शक्यतो घरात आणली जात नाही, खाल्ली जात नाही. पण त्याचे खूप सारे फायदे आहेत आणि त्यामुळे आपण ब्रोकोलीची भाजी नक्कीच खाल्ली पाहिजे. तर आता इथे बघा, मी एका कढईत तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि थोडासा लसूण कट करून टाकलेला आहे आणि त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे थोडा. तर कढीपत्ता नेहमी आपण स्वच्छ धुवून उन्हात थोडा वाळवायचा आहे आणि कडक झाल्यानंतर अशा प्रकारे आपण बारीक करून तो म्हणजे भाज्यांमध्ये किंवा फोडणी देताना तो वापरायचा आहे. तर मी इथे कढीपत्ता कुचकरून टाकलेला आहे आणि त्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तर आता कढीपत्त्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत, पण कढीपत्ता आपण प्रत्येक भाजीला किंवा प्रत्येक पदार्थामध्ये वापरतो, पण तो खाताना बाहेर काढला जातो. तर त्याचा फायदा बाहेर काढल्यानंतर तो म्हणजे त्याचा फायदा आपल्या शरीराला होत नाही. तर त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही कढीपत्ता वगैरे कढीपत्ता लसूण तर असं बारीक टाकला तर तो भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि त्याचा फायदासुद्धा आपल्याला होतो आणि मुलंसुद्धा म्हणजे मुलांना न कळता ते सुद्धा खाऊन घेतात. तर अशा प्रकारे तुम्ही कढीपत्ता वगैरे भाज्या करताना टाकू शकतात. तर त्यानंतर एक टोमॅटो मी बारीक चिरून तो सुद्धा आता मी टाकून घेणार आहे आणि टोमॅटो छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो छान असा नरम शिजलेला आहे आणि त्यानंतर आता इथे आपण मसाले घालूयात. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार जसं घरातल्यांना सर्वांना लागतं तसं तुम्ही तिखट वगैरे घालू शकता. तर इथे मी 2 चमचे तिखट घातलेला आहे. त्यानंतर हळद, धनिया पावडर टाकलेली आहे. धनिया पावडरने चव खूप छान येतं, तर त्यामुळे धनिया पावडर मिक्स केलेली आहे. तर आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे बघा सर्व मी ही जी भाजी आहे तर ती चिरून घेतलेली होती. तर ती भाजी टाकून आपल्याला आता ही भाजी सर्व मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा, अशा मी तुम्हाला आधी बोलली होती, तर हा सर्व जो ग्रीन कलरचा जो पार्ट असतो तो त्याचा पूर्ण भुगा भुगा होतो, तर तो सुद्धा आपल्याला पूर्णपणे त्याच्यात टाकून द्यायचा आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे. तर ब्रोकोलीचे खूप सारे फायदे आहेत. तर ब्रोकोलीमध्ये sodium, potassium, carbohydrate, fibre, protein, calcium, iron आणि भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी सुद्धा आढळते. ब्रोकोलीची भाजी खाल्ल्याने शरीराला आवश्यक ते पोषक तत्व मिळतात आणि वजन कमी करण्यास सुद्धा फायदेशीर ठरते.
तसेच ब्रोकोलीची भाजी खाल्ल्यामुळे इम्युनिटी पॉवर वाढते आणि कारण त्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळते, त्यामुळे इम्युनिटी आणि मेटाबॉलिझम वाढतं आणि त्यामुळे आपली इम्युनिटी सिस्टम ही नेहमी ठीक राहते. तर आता बघा इथे म्हणजे ही भाजी करताना ड्राय न करता थोडी लसलशीत करावी, तर त्यासाठी मी इथे गरम पाणी करून त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. म्हणजे भाजी लवकर शिजते सुद्धा आणि छान अशी रस्सा किंवा लसलशीतसुद्धा होते. तर भाजी आपल्याला खूप छान अशी म्हणजे व्यवस्थित थोडा वेळ शिजू द्यायची आहे झाकण ठेवून. तर आता झाकण ठेवल्यानंतर मी पुन्हा एकदा चेक करून घेणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर मीठ वगैरे घालायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला पाणी किंवा म्हणजे पाण्याची वगैरे गरज वाटली तर नक्कीच तुम्ही टाकू शकता. तर मी इथे पुन्हा थोडं पाणी टाकून घेणार आहे. तर ब्रोकोलीची भाजी ही उन्हाळ्यात म्हणजे असं म्हणतात की उन्हाळ्यात ब्रोकोलीची भाजी खाणे हे ब्रोकोलीची भाजी वरदान ठरते, कारण उन्हाळ्यात सूर्यातून निघणाऱ्या UV रेडिएशनने शरीरावर फार वाईट परिणाम होतो आणि या रेडिएशनमुळे आपल्या शरीराच्या अंगावर सूज येऊ लागते, तसेच लाल पुरळ वगैरे येतात. तर या म्हणजे गरमीमुळे होणाऱ्या त्रासापासून जर वाचायचं असेल तर आपल्या डाएटमध्ये उन्हाळ्यामध्ये तरी ब्रोकोलीचा समावेश नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर ब्रोकोलीमुळे हार्ट अटॅकचा धोकाही कमी होतो. म्हणजे डेली डाएटमध्ये जर ब्रोकोलीची भाजी आपण नेहमीप्रमाणे म्हणजे नेहमी जर खाल्ली तर हार्ट अटॅक येण्याचा धोकाही कमी असतो. त्यानंतर ब्रोकोलीच्या भाजीमध्ये आढळणारे पोषक तत्व रक्त घट्ट होण्यापासून रोखते आणि ब्रोकोलीमध्ये आढळणारे जे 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 काही पोषक तत्व किंवा पोटॅशियम असतात तर ते कोलेस्ट्रॉलचा स्तरसुद्धा नियंत्रण ठेवतात. तर असे खूप सारे ब्रोकोलीचे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. तर त्यामुळे रोजच्या आपल्या डाएटमध्ये ब्रोकोलीचा समावेश नक्की करावा आणि आपल्या मुलांनासुद्धा म्हणजे त्यांच्या टिफिनमध्ये किंवा आपल्या त्यांना खाण्यासाठी तुम्ही नक्कीच देऊ शकता. तर बघा इथे छान अशी इथे ब्रोकोलीची भाजी आता तयार झालेली आहे. तर भाजी नीट शिजली की नाही तर ते म्हणजे हाताने आपण थोडंसं दाबून बघायचं, चेक करून बघायचं, म्हणजे आपल्याला समजतं की व्यवस्थित भाजी शिजली की नाही आणि त्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. तर इथे व्यवस्थित भाजी अशी इथे ब्रोकोलीची भाजी रेडी झालेली आहे. उन्हाळ्यात आपण आपल्या शरीराला थंडावा देणाऱ्या पदार्थांचा समावेश जरूर करावा. तर ब्रोकोली ही आपल्या शरीराला थंडावा देणारी ही एक भाजी आहे आणि त्याचबरोबर ब्रोकोलीसारखेच आपण इतर हिरव्या पालेभाज्यांचा सुद्धा आपल्या आहारात समावेश करू शकतो. तसेच भाज्यांसोबतच आपण इतर आपल्या शरीराला जे थंडावा देतात अशा पदार्थांचा, फळांचा समावेश करू शकतो. तर म्हणजे सकाळच्या टिफिनमध्ये जे असतं तेच दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा हेच पदार्थ असतात. तर त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट टिफिन भरताना दाखवत आहे. तर काकडी, पुदिना, कांदा, दही, ताक यासारख्या गोष्टींचा जरूर आपल्या आहारात आपण समावेश करावा.
आता इथे मी ताक बनवून घेणार आहे. तर ताक आपण मिक्सरच्या भांड्यात किंवा रईने घुसळूनसुद्धा ताक बनवू शकतो. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी 2-3 चम्मच इतके दही घालणार आहे आणि आपण जितकं दही घालतो त्याच्या दुप्पट तिप्पट पाणी घालायचं आहे. आणि ताक अजून आपल्याला टेस्टी बनवण्यासाठी यामध्ये जिरे पावडर, पुदिना अशा बऱ्याच गोष्टी घालून छान असं ताक बनवू शकतो. तर इथे स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेली होती आणि ते पानं याच्यात बारीक चुरा करून टाकलेली आहे.
पुदिन्याचे पानं
त्याच्यानंतर जिरे पावडर टाकलेली आहे आणि सैंधव मीठ किंवा काळं मीठ टाकायचं आहे. तर इथे मी सैंधव मिठाचा खडा घेतलेला आहे, तर ते सैंधव मीठ टाकलेलं आहे. आणि सकाळची खूप घाई गडबड असते, त्याच्यामुळे आपण म्हणजे पुदिन्याचे पानं ती स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर असेल, जिरे पावडर वगैरे तयार करून ठेवायचे आहे. म्हणजे आपल्या सकाळची जी धावपळ असते त्यामध्ये पटकन या गोष्टी जर असल्या तर ताक बनवायला अगदी सोपं बनतं. तर आयुर्वेदात ताकाला अमृतपेय असं म्हटलं आहे, कारण ताकामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिन बाहेर टाकले जातात आणि उन्हाळ्यात शरीरातील उष्णता व दाह कमी करण्यासाठी ताक पिणे अतिशय फायदेशीर असते. ताक पिणे हा उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचा एक चांगला पर्याय आहे. इकडे मी रात्रभर पाण्यात काळे मनुके आणि बडीशेप भिजत घातलेली आहे. जर सकाळी उठून आपण हे रात्रभर भिजवलेले मनुके आणि त्याचं पाणी पिलं किंवा बडीशेप आणि त्याचं पाणी पिलं तर आपल्याला त्याचा खूप फायदा होतो.
रात्रभर भिजवलेलं
म्हणजे त्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि उन्हाळ्यात जशी बाहेर हीट असते तशी आपल्या शरीरातसुद्धा हीट वाढत असते आणि त्या हीटमुळे आपल्या पोटासंबंधीच्या समस्या उद्भवतात आणि बऱ्याच जणांना पिंपल्ससुद्धा खूप जास्त प्रमाणात येतात. तर त्यामुळे मनुक्यांचं पाणी किंवा बडीशेपचं पाणी खूप थंड असतं, तर त्यामुळे आपण ते रोज सकाळी पिलं पाहिजे आणि त्यामुळे हिमोग्लोबिन तसेच पोटासंबंधीच्या समस्या असतात तर त्यासुद्धा दूर होतात.
त्यानंतर इथे त्याच्यामध्ये भिजवलेले आहे बडीशेपचं पाणी. बडीशेपमुळे म्हणजे बडीशेपचं
म्हणून उन्हाळ्यात आपण हीट कमी करण्यासाठी हा एक रामबाण उपाय आपल्या रोजच्या रुटीनमध्ये नक्कीच करू शकतो.
पाणी लाल बडीशेपचं पाणी बनवलेलं आहे.
उन्हाळ्यात आपण जशी आपल्या स्वतःची काळजी घेत असतो तशी आपण आपल्या निसर्गाची, प्राणी पक्ष्यांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तर इथे बघा मी रोजप्रमाणे पक्ष्यांना इथे पाणी, त्यानंतर पोळीचा चुरमा, कधी कधी म्हणजे ज्वारीचे दाणे, तांदूळ वगैरे असं ठेवत असते आणि रोजचीही त्यांना जागा म्हणजे माहीत झालेली आहे. तर इथे भरपूर सारे पक्षी येत असतात खाण्यासाठी. यासोबत मी तुम्हाला छान आमच्या घराच्या आजूबाजूला हिरवगार वातावरण आहे तेही तुम्हाला दाखवते. इथं समोर आंब्याची झाडे आहेत आणि बघा इथं कैऱ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर हे जे झाड आहे तर त्याला म्हणजे एक वर्षाआड कैरी येत असते. नंतर इकडे बाजूला शेवग्याच्या शेंगांची झाडं आहे. तर बघा भरपूर साऱ्या शेवग्याच्या शेंगासुद्धा आलेल्या आहेत इथे.
Keep it going.
त्यानंतर अतिशय महत्त्वाची आणि खास टिप म्हणजे आपल्या स्किनच्या बाबतीत. तर जसं आपण हिवाळ्यात आपण आपल्या स्किनची जशी काळजी घेतो तशीच आपण उन्हाळ्यातसुद्धा घेतली पाहिजे. तर उन्हाळ्यात आपण आपल्या चेहऱ्यावर बाहेर जाण्याआधी किंवा घरात जरी असलो तरीही आपण आपल्या चेहऱ्यावर सनस्क्रीनचा वापर केला पाहिजे. तर सनस्क्रीनचा नियमित वापर केल्यामुळे त्वचेला सूर्याच्या हानिकारक किरणांपासून संरक्षण मिळते, ज्यामुळे सनबर्न, त्वचेचा कर्करोग आणि अकाली वृद्धत्वाची समस्या टाळता येते. उन्हात गेल्यामुळे आपली त्वचा काळवंडते, त्याचबरोबर लाल पुरळ, तसेच म्हणजे बऱ्याच जणांना उन्हाची ॲलर्जी वगैरे सुद्धा असते. तर त्यामुळे आपण आपल्या चेहऱ्यावर नियमितपणे सनस्क्रीनचा वापर केला पाहिजे. जसे आपण चेहऱ्याची काळजी घेतो त्याचबरोबर आपल्या हातापायांच्या त्वचेची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आपण रोजच्या रोज आंघोळ झाल्याबरोबर बॉडी लोशन वगैरे लावलं पाहिजे, त्यामुळे त्वचा ड्राय होत नाही आणि उन्हापासून संरक्षणसुद्धा होतं आपल्या त्वचेचे. तर त्यामुळे आपल्या त्वचेचा रंग म्हणजे सुधारतो आणि चमकदार स्मूथ राहते आपली त्वचा. तर त्यामुळे आपण रोजच्या रोज आंघोळ झाल्याबरोबर उन्हाळ्यात सनस्क्रीन तसेच बॉडी लोशन वगैरे आपण वापरलं पाहिजे. तसेच आपले ओठसुद्धा उन्हाळा जरी असला तरीसुद्धा सारखे सारखे कोरडे पडत असतात, तर त्यामुळे ओठांनासुद्धा आपण लिप बाम वगैरे रोजच्या रोज वापरलं पाहिजे. उन्हाळ्यात आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आणि खास सकाळी सकाळी आपण जर फळांचा ताजा रस म्हणजे पिला पाहिजे, शीतपेय आपण घेतली पाहिजे. तर आज मी नाश्त्यामध्ये म्हणजे सकाळी सकाळी इथे बीटचा ज्यूस तयार करत आहे. तर बीटचे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतले आणि बीटसुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर बीट्ससाठी म्हणजे बीटमध्ये खूप सारे नायट्रेट्स असतात, तर त्यामुळे रक्तदाब कमी होतो. नंतर आपल्या त्वचेसाठी तसेच केसांसाठी खूप चांगले असते. नंतर बऱ्याच जणांना, आपल्या स्त्रियांना तरी डार्क सर्कल खूप जास्त प्रमाणात असतात, तर त्यासाठी सुद्धा बीटचा तुम्ही आपल्या रोजच्या जेवणात किंवा त्याचा ज्यूस वगैरे पिऊ शकतात. तर बघा, मी छोटे छोटे तुकडे करून असं ज्युसरमध्ये टाकले तर छान असा इथं बीटचा ज्यूस तयार झालेला आहे. आणि नेहमी बीटचा ज्यूस केल्यानंतर त्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा, लिंबूचा रस टाकायचा. त्यानंतरची सर्वात शेवटची टिप म्हणजे उन्हाळ्यात बाहेर जाण्याआधी आपण स्वतःची काळजी कशी घ्यावी. तर आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि अन्वी शाळेत गेलेला आहे, तर त्याला घ्यायला जाण्यासाठी मला जायचं आहे. पण त्याआधी मी म्हणजे सनकोट, त्यानंतर स्कार्फ, गॉगल या सर्व गोष्टींचा रोजच्या रोज वापर करते आणि त्या वस्तू आपण जर वापरल्या तर आपल्या म्हणजे उन्हापासून संरक्षण होते. आणि उन्हाळ्यात आपण नेहमी बाहेर जाण्याआधी किंवा म्हणजे रोजच्या रुटीनमध्ये आपण कॉटनचे स्मूथ आणि फुल स्लीवचे कपडे नेहमीच वापरले पाहिजे.
तर त्याचा नक्कीच फायदा होतो. तर अशा बऱ्याच गोष्टी किंवा छोट्या छोट्या टिप्स आपण उन्हाळ्यात फॉलो केल्या पाहिजे रोजच्या रुटीनमध्ये, तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आपला उन्हाळासुद्धा अगदी छान आणि सुखाचा जाईल. तर आजचं तुम्हाला उन्हाळ्यातलं हे रुटीन किंवा या बऱ्याच ज्या काही टिप्स सांगितल्या मी, तर तुम्हाला कशा वाटल्या किंवा व्हिडिओ आजचा कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असंच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.